समाजकार्य NEWS यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
पत्रकार चंद्रकांत भाट यांना भीम क्रांती सोशल फाउंडेशनचा आदर्श पत्रकार पुरस्कार जाहीर. भीम क्रांती सोशल फाउंडेशन हरोली तालुका शिरोळ यांच्या वतीने दिला जाणारा आदर्श पत्रकार पुरस्कार शिरोळचे सुपुत्र, निर्भीड पत्रकार, दै युवकांचा नवा महाराष्ट्रचे उपसंपादक, rotary club of Shirol heritage सिटीचे खजिनदार, राजाराम विद्यालय शिरोळचे शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य चंद्रकांत तुकाराम भाट यांना जाहीर झालेला आहे. याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. दी पूर्णांक चार दशांश मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजता जयसिंगपूर नांदणी रोडवरील कृष्णा हॉल येथील पुरस्कार वितरण सोहळ्यात पीपल्स पार्टीचे राष्ट्रीय नेते जोगेंद्र कवाडे आणि लघु उद्योग महामंडळ अध्यक्ष, महाराष्ट्र शासन राज्यमंत्री दर्जा जयदीप कवाडे यांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे, असे पत्र संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब कांबळे आणि निवड समितीच्या सदस्यांनी दिले आहे. पत्रकार चंद्रकांत भाट हे गेली दोन दशकाहून अधिक काळ सर्वसामान्य, दीनदलित, शोषित व उपेक्षित लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी कार्यरत आहेत. त्यांनी आपल्या लेखणीतून अनेक सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली आहे. Rotary club of Shirol heritage city, तालीम मंडळ, युवक मंडळ, शाळा व्यवस्थापन समिती या माध्यमातून सर्वसामान्यांची सेवा करीत आहेत. त्यांच्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन आदर्श पत्रकार पुरस्कारसाठी निवड केली आहे. त्यांच्या निवडीबद्दल अभिनंदन व कौतुक होत आहे. समाज कार्य न्यूजसाठी शिरोळहून दत्तात्रय कदम.